मी भीमराव मुंडे, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर इथून आलो आम्ही कुंभारी गावातून कृषी प्रदर्शन बघण्यासाठी. तरी आम्ही हे बारामतीला आलो इथं. हे कारल्याचं फुलाट आम्हाला बघायचं होतं. Ardour Seedsचं महेश हे कारलं बघितलेलं आहे, तर त्याच्यावर व्हायरस ही थोडे कमी वाटायलेत आम्हाला. ती जरा वराठी बरी वाटली थोडी. फळाची सेटिंग बी चांगली आहे एकदम. फुलधारणा आहे, पुन्हा व्हायरस कमी आहे, भुरी पण कमी आहे आणि तिरसं कमी आहे. मी फलाट अं, पूर्णपणे बघितला, पण कुठंच कोण्या एकाही पानावर असा व्हायरस दिसला नाही. इथं सेटिंग एकदम पूर्ण बुडापासून शेंड्यापर्यंत झालेली आहे. त्याला फळ पूर्ण लागलंय असं, म्हणजे याचं उत्पन्न भरपूर निघणार आहे. ते चांगलं वाटलेलं आहे असं. म्हणजे अं, ज्या शेतकऱ्यानं जर जास्त लावायचं, ज्याला चांगलं उत्पन्न काढायचं, त्यांना असे महेश आदर्श सीडची वराठी लावावी, याचं उत्पन्न भरपूर भेटेल शेतकऱ्याचं. अं, माझ्या शेतीमध्ये मी बी आता हे महेश अं, कार शेड वराठी हे माझ्या शेतीमध्ये लावणार आहे. शेतकरी बंधूंनो, मी लावतो, तुम्ही पण लावा आहे. धन्यवाद.